सर्वांना जय शिवराय. फाटक्या गरिबीला ना माज असतो, ना अभिमान, ना सन्मान. अशीच एक गोष्ट गरीब कुटुंबाची. एका गरीब चांभाराचा मुलगा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. परिस्थिती खूप बिकट होती. त्यांच्या लहानपणातच त्याचे आई वडील मरण पावले. मोठ्या बहिणीने त्यांचा सांभाळ केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, 16वे राष्ट्राध्यक्ष अब्राहिम लिंकन. या परिस्थितीत सुद्धा ते पुरून उरले आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. पण म्हणतात ना, समाजाला एक कीड लागली आहे. एखादा गरीबाचा मुलगा यशस्वी झाला तर श्रीमंताच्या पोटात दुखतोच. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पहिली सभा घेण्यात आली आणि त्या सभेला अमेरिकेतील बलाढ्य श्रीमंत उपस्थित होते. लिंकन स्टेजवर आले आणि बोलायला सुरुवात करणारच, तेव्हा भर सभेमधून एक व्यक्ती उठला आणि विचारला लिंकनला, "लिंकन, तुम्ही हे विसरू नका, तुमचे वडील एक चांभार होते." लिंकन थांबले आणि खूप सुंदर उत्तर दिलं. "हो, हो, मला अभिमान आहे. माझे वडील ह्या अमेरिकेतले सर्वात उत्तम चांभार होते. आणि या सभेमध्ये जे सगळे बसले आहेत ना, तुमच्या पायामध्ये जे बूट आहेत ना, ते माझ्या बाबांनी तयार केले आहेत. याचा मला अभिमान वाटतो. आणि माहित आहे, माझ्या बाबांनी शिकवलं की लिंकन, तुला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, जे व्हायचं आहे ते हो. एखादा झाडू मारणारा झालास ना तरी चालेल, पण असा झाडू मार की तुझ्यासारखा झाडू मारणारा या जगात दुसरं तिसरं कुणीच नसणार." काय विचार आहेत! आणि आपण काय करत आहोत? आपण परिस्थितीला दोष देतो. निश्चितच आपली परिस्थिती गरीब असेल, पण आपल्याला मिळालेली ही गरिबी कायम राहणार नाही. कुणीतरी आपल्यामधलाच येईल आणि ती गरिबी पुसून टाकेल. जय शिवराय.